आणि आता जालन्यामधनं एक महत्त्वाची बातमी आहे. jalana जिल्ह्यामध्ये 25 आणि 26 एप्रिलला येलो अलर्ट देण्यात आला आहे. विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. जालन्यासाठी महत्त्वाची बातमी, 25 आणि 26 एप्रिलला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. जालनाकरांची चिंता वाढवणारी ही बातमी, 25 आणि 26 एप्रिलला येलो अलर्ट देण्यात आला आहे. विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. अवकाळी पावसामुळे त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आपल्याला वाढताना पाहायला मिळते. जालन्यामध्ये आता पुढच्या 2 दिवसांसाठी पावसाचा अंदाज.